आणि अति अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ती एक जीवन जगण्याची संधी आहे, संकट झेलण्याची संधी आहे. ती फार मोठी मदत शेतकऱ्यांसाठी नाही हे मान्य करतो, पण या योजनेला पूरक, या योजनेची प्रेरणा घेऊन तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि या राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीसांनी याच योजनेची प्रेरणा घेऊन नमो शेतकरी सन्मान योजना या राज्यात आणली आणि सहा हजार ते आणि सहा हजार राज्याचे असे बारा हजार वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यावर देण्याचा निर्णय करण्यात आला. सत्त्याण्णव लाख आपल्या राज्यातले पात्र शेतकरी आहेत. मला अभिमानानं सांगावं असं वाटतंय की पहिला हप्ता या राज्याचा नमो शेतकरी सन्मान योजनेचा कृषी विभागाचा पंच्याऐंशी लाख शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला आणि उर्वरित जे लाभार्थी पोर्टलवर दिसतात पण मिळत नाही यांच्या केवायसी पासून सगळे विशेष ड्राईव्ह करून आम्ही येणारा दुसरा हप्ता सुद्धा सत्त्याण्णव ला सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू हा विश्वास मी या निमित्तानं देतो. आज या विदर्भाच्या मातीत येत असताना, या गोंड राजाच्या भूमीत येत असताना मला सांगायला अभिमान वाटतो. आज सकाळी एका एफपीओच्या मालकाने आमचं स्वागत केलं, एक निवेदन दिलं आणि निवेदन देताना सांगितलं की माझी एफपीओ म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी, ज्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचं टर्नओव्हर पन्नास कोटी आहे. मी सांगितलं की आपण काय काय करता, ते म्हणले आम्ही कापूस खरेदीपासून जिनिंग पासून प्रेसिंग पर्यंत करतो, सोयाबीन करतो, हरभराही करतो, पण या एफपीओ ला स्मार्ट योजनेतून असेल नाही तर पंजाब रा नाही तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेतून असेल. ज्या ठिकाणी या विदर्भाला आणि मराठवाड्याला ते मागासले म्हणून ओळखला जातात त्यांना कॅप लागायची की पन्नास एफपीओ पेक्षा जास्त निधी द्यायचा नाही. आज सांगायला अभिमान वाटतो की अशा एफपीओ ची विदर्भ आणि मराठवाड्याची लक्ष कॅप आपण काढली. आता मागल त्याला एफपीओ द्यायचे आणि त्याला मदत करायचा निर्णय हा या ठिकाणी जागतिक बँकेने मान्य केला, ज्या जागतिक बँकेच्या निधीवर आज या ठिकाणी आपण हा कार्यक्रम राबवतो. योगायोग बघा, मला माहित नाही नियती काय. ज्या वेळेस जागतिक बँकेच्या समोर चर्चा करत होतो आणि केंद्र आणि जागतिक बँकेच्या संबंधामध्ये जे अधिकारी म्हणून काम करणारे सीईओ आहेत ते प्रवीण परदेशी आहेत. आमची बैठक झाली, जागतिक बँकेने हे मान्य केलं, पण मी म्हणलं की एवढा सगळ्या एफपीओ आपण करतोय, जाळं निर्माण करतोय, शेतकऱ्यांचं धान्य घेतोय, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही काय करणार? तर ते म्हणले, धनंजय मी तुला विश्वास देतो की एक महिन्याच्या आत आपण कृषी विभाग म्हणून जागतिक बँकेसोबत बसत असताना या देशातील नामांकित अमेझॉन पासून, डीमार्ट पासून, पतंजली पासून, बिग बाजार पासून, नेचर बास्केट पासून जेवढ्या काही मोठ्या कंपन्या आहेत त्या सर्व कंपन्यांसोबत महाराष्ट्राचा हा कृषी विभाग शेतकऱ्याचा माल डायरेक्ट दिला जाईल आणि त्याला योग्य भाव मिळाला जाईल याचा करार एकोणतीस तारखेला पहिली बैठक. आत्ताच फोन आला भाऊ, योगायोग बघा, म्हणजे तुमची आणि माझी प्रामाणिक शेतकऱ्यांच्या प्रती जी भावना आहे ती देवाने ऐकली आणि एकोणतीस तारीख बैठकीचा निर्णय झाला.